नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपण नवरात्रीच्या निमित्ताने देवी महात्म्य आणि त्यामुळे दुर्गा सप्तशती पाठाचे महत्त्व, पाठाचे उपयोग आणि आध्यात्मिक फल हे बघणार आहोत. नव नवरात्र उत्सव काळात हा पाठ विशेष महत्त्वाचा असतो, पण त्याचा प्रभाव केवळ नवरात्रीपुरताच मर्यादित नसून वर्षभर वेगवेगळ्या प्रसंगात तो उपयुक्त ठरतो. देवी सप्तशती ही तेरा अध्यायांची महाकथा आहे, जी मधुकैटभ वध, महिषासुरवध, शुंभ निशुंभ यांचा वध या तीन प्रसंगात विभागलेली आहे. या पाठाचे फळ म्हणजे केवळ धार्मिक पुण्य नव्हे, तर मानसिक शांती, संकट निवारण, धनसमृद्धी आणि ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून ग्रह निवारण शांतीसुद्धा. तर ज्योतिषशास्त्रीय संबंध काय असतो? आरोग्य आणि शां मनशांती मिळवण्यासाठी हा पाठ वाचल्यास रविचंद्राचं बल बल वाढतं किंवा रविचंद्राच्या ऊर्जा संतुलित होतात. शत्रुनाश आणि कार्यसिद्धी व्हावी यासाठी मंगळ आणि शनीची ऊर्जेला संतुलित केलं जातं. शिक्षण, विवय विवेक आणि संतती सुख यामुळे बुध गुरुची ऊर्जा संतुलित होते. वैवाहिक जीवनात जीवन आणि ऐश्वर हे हवं असेल तर शुक्र आणि केतूची ऊर्जा संतुलित या पाठांमुळे होते. आयुष्यातील अडथळे, भ्रम, निरसपणा आणि नव्या संधी संधींची आवश्यकता असेल तर राहू बल वाढवण्यासाठी किंवा राहू संतुलित करण्यासाठी या पाठांचा उपयोग होतो. आता बघूया, नवरात्रीमध्ये आपण नऊ दिवस अखंड नंदादीप लावला लावतो. अखंड नंदादीप याचा अर्थ काय? तर आपण लावलेला दिवा जो आहे तो नऊ दिवस विझू न देणे, त्याला अखंड नंदादीप म्हटलेलं आहे. काय आहे या अखंड नंदादीपाचं फलित? या दीपामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा, शक्ती किंवा नकारात्मक शक्ती ज्या आहेत त्या नष्ट होतात. दीपक म्हणजे दिवा हे सूर्य आणि गुरुचं प्रतीक आहे. त्यामुळे काय होतं, आत्मबल वाढतं, आरोग्य चांगलं राहतं, मतीमधील चेतना जागृत होतात, आत्मा शुद्धीकरण होतं. ह्याच्यासाठी सूर्य हा ग्रह संबंधित आहे. ह्या नंदादीपामुळे ज्ञानामध्ये वृद्धी होते, सद्बुद्धी निर्माण होते किंवा आपली बुद्धी चांगल्या ठिकाणी वापरली जाते. संतती होत नसल्यास संतती होते. ह्या सगळ्या ह्या ग्रहाचा संबंध गुरुशी आहे. ज्यांच्या कुंडलीमध्ये सूर्य किंवा गुरु दुर्बल असतो किंवा आपण असं म्हणू की ज्याची या दोन्ही ग्रहांची ऊर्जा बॅलन्स नसते, ती अखंड नंदादीपामुळे बॅलन्स होते किंवा संतुलित होते. सप्तशती पाठाचं महत्त्व काय आहे? तर देवीचा आशीर्वाद मिळतो, सद् सद्बुद्धी, शौर्य आणि संकट निवारण होतं. मन, प्राण, चेतना शुद्धी होते, साधनेमध्ये वृद्धी होते, ग्रहबाधा शांती, विशेषतः चंद्र, शनी, राहू आणि केतू या ग्रहांच्या ऊर्जा संतुलित करता येतात. कार्यकारण काय भाव आहे? विशेषतः सप्तम भाव, नवम भाव, दशम भाव ह्या भावातल्या ऊर्जा अशुभ किंवा असंतुलित ग्रहांमुळे असंतुलित झालेले असल्यास यांचं शुद्धीकरण होतं. रवी, चंद्र या ग्रहांचं संतुलन होतं. गुरु शुक्रामुळे उन्नती होते. मंगळ आणि शनी यांची ऊर्जा संतुलित होऊन पराक्रम, सद्बुद्धी, क सत्कर्म आणि त्यामुळे मिळणारं निखळ आनंद आणि फल मिळतं. चंद्रासोबत राहू आणि केतू, शनी यांच्या पीडा असतील, म्हणजे चंद्र शनी युती, चंद्र केतू युती, चंद्र शनी युती अशा असतील तर मानसिक दौर्बल्य असतं. त्यासाठीही सप्तशतीचे पाठ उपयुक्त असतात. गुरु व शुक्र दुर्बल असल्याने जर आपण हे पाठ केले तर गुरु शुक्राची ऊर्जाही संतुलित होते. त्यामुळे या पाठाने संपत्ती आणि समृद्धी वाढते. नवरात्री व्यतिरिक्त आपण हे सप्तशतीचे पाठ करू शकतो का? तर हो, करू करू शकतो. कधी क कधी करू शकतो आणि केव्हा करू शकतो? ग्रहण काळात. आपणास माहिती आहे, ग्रहण हे सूर्य आणि चंद्रांना ग्रासतात, म्हणजे राहु केतू ग्रासतात. त्यामुळे हे दोन्ही ग्रह बाधित झालेले आहेत, होतात.
तेव्हा अशा या ग्रहण काळात सप्तशतीचे जर पाठ आपण केले तर ज्या व्यक्तींच्या कुंडलीमध्ये ग्रहणामुळे सूर्य आणि चंद्र बाधित होऊन अशुभ फल मिळणार असतील तर या पाठामुळे रविचंद्राच्या ऊर्जा संतुलित होतात, राहू आणि केतूच्या प्रभाव कमी होतात. म्हणून ग्रहण काळात पाठ करणे अत्यंत योग्य आहे. त्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी चैतन्यदायिनी व्रत आहे त्या दिवशी, महालक्ष्मी व्रत आहे त्या दिवशी हे पाठ केल्यास आपल्याला धनलाभ आणि समृद्धी मिळते. गुरुवारी आणि शुक्रवारी पाठ केल्यास लक्ष्मी प्राप्ती होते किंवा लक्ष्मी प्राप्तीमध्ये असलेले अडथळे दूर होतात. कोणाकडून येणे असलेली लक्ष्मी किंवा आपण आपला एखादा प काही पैसा बुडीत गेला असं म्हणतो, तर तो बुडीत पैसा मिळण्यासाठी गुरुवारी शुक्रवारी पाठ केल्यास लक्ष्मी प्राप्ती होते. संकट काळात आता संकट हे बऱ्याच प्रकारचे असतात. आजारपण असतं, आजारपणातले नानाविध रोग असतात ज्यामुळे आपल्याला मृत्यूभय असतं, मृत्युतुल्य कष्ट निर्माण होतं, कर्जबाजारीपणा होतो, मानसिक अस्वास्थ्य असतं, अस्थिरता असते, गृहसौख्य नसतं, घरात अनेक कटकटी असतात, अनेक प्रकारच्या नकारात्मकता असतात, त्यासाठीही हे पाठ आपण करू शकतो. व्यक्तिगत कुंडलीमध्ये नवम भाव म्हणजे भाग्यभाव, भाग्यभावाचा कारक आहे गुरु. दशम भाव, दशमाचा कारक आहे शनी. चतुर्थ भाव, चतुर्थ भावाचा कारक आहे बुध आणि शुक्र, चंद्र आणि शुक्र. तर सप्तम भावाचा कारक आहे शुक्र. ह्या भावा भावातील ग्रहांचा किंवा भावेश पीडादायक असतील किंवा या भावांच्या ग्रहांच्या ऊर्जा जर संतुलित नसतील तर हे पाठ केल्यास हे चारही भाव चांगल्या पद्धतीची फलं द्यायला सुरुवात करतात. हा पाठ कोणाकडून करून घ्यावा? आपण स्वतः जर सप्तशती पाठाची एखाद्या गुरुकडून संथा घेतलेली असले तर आपण स्वतः करू शकतो. संथा न घेतलेली अस संथा घेतलेली नसल्यास आपण स्वतः पाठ वाचू शकत नाही, कारण याला उच्चार उच्चारांच्या शुद्धीकरणाची, शुद्ध उच्चाराची आवश्यकता असते. म्हणून आपण ज्या ब्राह्मणांनी सप्तशतीची संथा घेतलेली असेल अशा ब्राह्मणांकडूनच पाठ करून घ्यावा.
हे पाठ सामान्यपणे आपण वर बघितलेल्या सगळ्या बाबतीत फलदायी असतात. याशिवाय अतित्रासदायक कारणं असतील तर आपण संपुटित पाठ देखील करू शकतो. काय आहे संपुट म्हणून? आपण ज्या सप्तशतीतल्या प्रत्येक पाठामधली एक एक ओवी श्लोक आहे त्याच्या अगोदर म्हणजे त्या ओळीच्या पूर्वी किंवा आणि ओळीनंतर जे बीजमंत्र लावले जातात त्याला संपुट म्हटलं जातं. महत्त्वाचे संपुट काय आहेत? धनसमृद्धी हवी असली तर लक्ष्मी सुक्तातील संपुट लावले जातात. शत्रुनाश, कर्ज, रोग या संबंधित असेल तर चामुंडाचं बीज मंत्र लावला जातो. दाम्पत्यासंबंधित काही अडचणी असतील, कौटुंबिक सौख्यात विवाह योगामध्ये काही बाधा असतील, विवाह होण्यास काही अडथळे असतील तर क्लीम बीज या पाठांसाठी लावलं जातं. ऐम बीज हे विद्या आणि संतती सुख यासाठी लावलं जातं. आणि आपल्याला आध्यात्मिक उन्नती हवी असली तर रिम बीजाचा उपयोग केला जातो. सप्तशती अध्यायानुसार ह्या पाठाला, प्रत्येक पाठाला कुठलं संपुट लावलं जातं आणि काय फायदा होतो हे मी तुम्हाला सांगतो. पहिल्या अध्यायामध्ये देवीने मधु मधुकैटभ नावाच्या राक्षसाचा वध केलेला आहे. ह्या वधाचा आणि संपुटीत जर बीज लक्ष्मी सुक्ताचं लावलं तर त्याने काय होतं, चंद्र आणि शुक्राचे दोष जातात, धन, समृद्धी, स्थैर्य, कौटुंबिक सौख्य आणि मानसिक शांतता मिळते. दुसऱ्या अध्यायामध्ये देवीने महिषासुराचा वध नाही वध नाही केला, म ह्या पाठामध्ये दुसऱ्या नंबरच्या पाठामध्ये महिषासूर मर्दनाचा प्रारंभ झालेला आहे. संपुट काय लावताय अशासाठी तर चामुंडा बीज लावलं जातं. ग्रहदोष काय होत, काय निवारण होतं या पाठामुळे? मंगळ आणि शनीचे दोष निवारण होतं. मंगळ आणि शनीची जी ऊर्जा आहे ती बॅलन्स होते. त्याच्याने काय मिळतं, ही ऊर्जा बॅलन्स किंवा संतुलित झाल्यामुळे शत्रुनाश, संकट निवारण होतं, पराक्रमात वाढ होते आणि आपण हाती घेतलेल्या कार्यामध्ये सिद्धी प्राप्त होते. तिसऱ्या अध्यायात देवीने महिषासुराचा वध केला आहे.
हा पाठाला ह्रीम हे संपुट जर लावलं तर <coughs> रविदोष, पितृदोष यांचं निवारण होतं. रविदोष आणि पितृदोष केल्यामुळे कुठले ऊर्जा ह्या ह्या ऊर्जा संतुलित झाल्यामुळे आरोग्यात लाभ, आत्मतेजात वाढ आणि सरकारी क्षेत्रात यश मिळतं. चौथ्या अध्यायात धूम्रलोचन नावाच्या दैत्याचा देवीने वध केलेला आहे. हा पाठ वाचताना जर क्लीम बीज लावलं तर शुक्र आणि राहूचे दोष जाऊन म्हणजे ह्या दोन्ही ग्रहांच्या ऊर्जा बॅलन्स होतात आणि त्यामुळे वैवाहिक सौख्य, एकमेकांबद्दल आकर्षण, एकमेकांबद्दल असलेला मान सन्मान वाढतो किंवा दोघंही एकमेकांचा आदर करायला लागतात. पाचव्या अध्यायात काय होतं, चंडमुंडांचा वध केलेला आहे. ह्याला ह्या अध्यायाचं पठण करताना चामुंड हे बीज लावलं जातं. त्यामुळे शनी आणि मंगळ या दोषांचं निवारण होतं. त्यामुळे आपल्या आयुष्यात येणारे कठीण अडथळे जे आहेत त्यांचा नाश होतो. स्वतःच्या धैर्यामध्ये वृद्धी होते, वाढ होते आणि शत्रूचं दमनही होतं. सहावा अध्याय रक्तबीज दैत्याचा देवीने मोठ्या कौशल्याने वध केलेला आहे. हा पाठ वाचताना जर ऐम हे बीज संपुटित केलं किंवा सं या ऐम बीजाने बीजाचे संपुट लावून पाठ वाचला तर बुध दोषाचं नि निवारण होतं. बुधाची ऊर्जा संतुलित होते. ही ऊर्जा संतुलित झाल्यामुळे काय होतं, आपल्या चेतना जागृत होतात, बुद्धी चांगल्या कामांसाठी वापरली जाते, शिक्षण अडथळ्याविरहित होतं, वक्तृत्वामध्ये धार येते, वक्तृत्व प्रभावयुक्त होतं. सातव्या अध्यायात काय, शुंभाचा वध वध केलेला, वधाचा पहिला भाग, या रिम संपुट लावलं जातं. हा पाठ रिम संपुट लावल्यामुळे सूर्य आणि केतूचे ऊर्जा बॅलन्स होते किंवा सूर्य केतूचे असलेले दोष यांचं निवारण होतं. त्यामुळे जातकाच्या म्हणजे वा जातकाच्या आध्यात्मिक उन्नतीत होत असते, आत्मिक शक्तीत वाढ होत असते आणि स्वतःच्या साधनेमध्येही प्रगती होते. आठव्या अध्यायात शुंभ निशुंभाचा वध केलेला आहे.
ह्या अध्यायाला लक्ष्मी सुक्तातील संपुट जर लावले तर शुक्र आणि चंद्र यांचे दोष नाहीसे होतात आणि ऐश्वर्य, संपत्ती आणि सुखसोयीयुक्त जीवन, व्यावसायिक वृद्धी हे ह्या संतुलित ऊर्जेचं फल मिळू शकतं. नवव्या अध्यायात देवीचे देवीच्या गौरवाचे वर्णन केलेले आहे. त्या ह्या अध्यायासाठी क्लीम हे बीज लावलं जातं. शुक्र दोषाचं निवारण या अध्यायाचा क्लीम या संपुट संपुटित पाठामुळे होतं. दाम्पत्ययोग, विवाहयोग, प्रेम आणि आपुलकी यांच्यात वृद्धी येते वृद्धी होते. हे शुक्र ऊर्जा बॅलन्स झाल्याचं फळ मिळतं. दहाव्या उद्या दहाव्या अध्यायात देवीचा विजय झाला व दैत्यांचा निपात झाला. त्यामुळे ह्या अध्यायाला जर रिम बीज संपुट लावलं तर गुरु दोष निवारण होते. धर्मपालन करते व्यक्ती, सद्बुद्धीचा वापर करते, सद्बुद्धी येते, दुर्बुद्धी कमी होते, परोपकाराची इच्छा होते, संतती सुख मिळतं. अकराव्या अध्यायात देवीचं स्तवन केलेलं आहे. ह्या राक्षसांच्या वधानंतर देवीचं स्तवन केलेलं आहे. त्यासाठी ऐम हे संपुट लावलेलं आहे. ग्रह दोष निवारणात काय होतं तर बुधाचे दोष कमी होतात, विद्या, स्मरणशक्ती, वक्तृत्व, बुद्धीची स्थिरता येते. बाराव्या अध्यायात देवीने देवीचे वरदान आहेत. लक्ष्मी सुक्ताचं संपुट लावलं तर ग्रहदोष जे होतात, शुक्र दोष आणि चंद्रदोष यांचे ह्या दोषांचं निवारण होतं. त्यामुळे इच्छापूर्ती, सौंदर्य, सुख, सोयी, धनप्राप्ती होतात. तेराव्या अध्यायात पूर्ण फलश्रुती आहे. संपुट रिम बीज लावलं आणि हा तेरावा अध्याय वाचला तर सर्व ग्रह दोष निवारण होतं. सगळ्या कुंडलीतील सर्व ग्रहांच्या दोषांचं शमन होतं. म्हणून संपूर्ण आयुष्यात सुख मिळतं, संकट निवारण होतात, पापनाश होतं, आध्यात्मिक उन्नती होते. मित्रांनो, दुर्गा सप्तशती पाठ म्हणजे केवळ धार्मिक ग्रंथपठण नव्हे तर ज्योतिषीय ग्रहशांतीचा किंवा ग्रहांच्या ऊर्जांवरील असंतुलित ऊर्जांवरील हा एक सामर्थ्यशाली उपाय आहे. नवरात्रीत हा सर्वदाय सर्वाधिक फलदायी होत असतो, पण ग्रहदोष, संकटकाळ किंवा आयुष्यातील महत्त्वाच्या प्रसंगातही हा तितकाच प्रभावी आहे. म्हणूनच श्रद्धा, नियम व शुद्धी आणि शुद्ध उच्चार यांनी सप्तशती पाठ हा आध्यात्मिक साधना, ज्योतिषीय उपाय व जीवनशुद्धी या तिन्हींचा संगम आहे. जय माता दी.